देवा गणपती बाप्पा, आज आपण डायरेक्ट रिअल कॉल टाकणार आहे बरं का रुखसाना शेखला. आणि त्यावेळेस आमचं बोलणं झालतं, पण आम्ही जास्त क्लोज झालेलो नव्हतो. तर मग आता मला पण जास्त ओळख निर्माण करायची आहे, म्हणून मी डायरेक्ट रुखसाना शेखला कॉल करणार आहे आणि त्यांच्या दैनंदिन जीवनाबद्दल मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे, हसण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा राव तुम्ही कसं कसं आमचं कॉलवरती बोलणं होतंय. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला फक्त एकदा सबस्क्राईब करा. बार बार मी तेच सांगत आलोय. चला मी डायरेक्ट कॉल टाकतो. नमस्कार ताई साहेब.
हो, नमस्कार नमस्कार. लय दिवसातून फोन केला.
काय चालू आहे? करावं म्हणलं, मग त्या मागच्या वेळेस आपली जास्त ओळख पण झाली नव्हती.
हा ना, हा ना, बरोबर बरोबर.
मग म्हणलं आता एकदा प्रायव्हेट कॉल करावा आणि जरा ओळख वगैरे निर्माण करून घ्यावी.
<laughs> बोला की काय म्हणता?
हं. तर म्हणलं जरा आपण एक डायरेक्ट वेगळाच कॉल टाकावा आज.
हा हा हा.
आज मी तुम्हाला काही तुमच्या दैनंदिन जीवनाबद्दल थोडेसे प्रश्न विचारणार आहो. मग त्याची उत्तरे देऊ शकताल का तुम्ही?
हा, देऊ की, विचारा की.
तर ताईसाहेब, तुम्ही खूप मोठ्या सेलिब्रिटी आहात.
असं काय नाही सर, असं काय नसतं.
आणि तुम्ही आमचा फोन तुम्ही आमचा फोन उचलताय याच्याबद्दल लय भारी वाटतंय बघा.
<laughs> असं काय नसतं, तुम्ही तुमच्यामुळं आम्ही.
नाही राव, पण तुमचा स्वभाव लय भारी आहे बरं का.
<laughs> Thank you so much.
तर तुम्ही आता सध्या जॉब करताय का घरकामच?
नाही नाही, जॉबवरती.
जॉबवरती का?
हा, जॉबवरती.
तर तुम्ही सकाळी झोपेतून किती वाजता उठता हो?
सकाळी 6:30, 6, 6:30.
6:30 उठल्यानंतर तुम्ही अगोदर नाश्ता.
हम्म. कधी कधी 7, कधी कधी 7, मग कधी कधी लय उशीर झाला 7:30.
हां. <chuckles> तर तुम्ही उठल्या-उठल्या अगोदर दात घासताय का नाश्ता करताय का चहा घेताय?
हा. <laughs> नाही, आधी ब्रश, मग ते नाश्ता बिष्टा नाही करत मी.
हां, डायरेक्ट जेवण.
नाश्ता हा, 1 वाजता डायरेक्ट जेवण.
मग तुम्ही 1 वाजेपर्यंत तुम्हाला भूक लागत नाही?
चहा वगैरे घ्यायचा फक्त इथे शोरूमला आल्यावरती चहा घेते.
हां.
घरून पण येते घेऊन चहा आणि इथं आल्यावर पण चहा.
म्हणजे चहावरती तुम्ही 1 वाजेस्तोवर जीवन जगताय.
हो हो, चहा. जेवण नाही इतकं सकाळ सकाळचं 10 वाजेपर्यंत मला पित्त होतं जेवण केलं की 10च्या आतमध्ये न, म्हणजे चहावर बरोबर बिस्किट वगैरे चालतंच.
हां.
हा, पण बाकीच्या गोष्टी नाही चालत.
नाही राव, थोडं आपलं आपल्या जीवनामध्ये चेंजेस केले पाहिजे तुम्ही.
हो, करायचे की आता काय होतं धावपळीमुळं त्या गोष्टी होत नाहीत ना आपल्याला.
अं, कमीत कमी कमीत कमी 10 वाजता तरी जेवण झालं पाहिजे.
धावपळ राहते घरी. नाही, इथं शोरूमला आल्यावरती किती 1 वाजते ते आम्हाला कळत नाही.
हां.
हा ना.
तर तुम्ही इतक्या मोठ्या सेलिब्रिटी आहे. घराच्या बाहेर पडल्यानंतर तुम्हाला जी जेवढं जेवढं पब्लिक दिसतंय ते तेवढं पब्लिक तुमच्याकडे बघत असेल, एक सेल्फी सेल्फी करत येत असतील की.
कसं राहतं सर माहिती आहे का?
हां,
सेलिब्रिटी ही मी कुठं तुमच्या लोकांच्या मनात तुम्ही एक जागा निर्माण केली. तुम्ही का मला नाही पाहिजे हे, मीनाजला पाहिजे.
हां,
एक मिनिट.
हां.
तर तुम्ही मला जो दर्जा दिलेला आहे. आज पण मी इकडे आहे कामावरती आणि माझा आज वाढदिवस आहे म्हणून मला घरी लोक भेटायला गेले. इकडं ते तिकडं.
आज तुमचा वाढदिवस आहे?
हो ना, तुम्ही विश पण केलं नाही मला.
अहो, मला आता माहिती पडली. त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ टाकला नाही ना, काहीच नाही.
नाही हो, अजून वेळच नाही. आता संध्याकाळी जायचं, मग तिथनं पुढं सगळ्या गोष्टी.
तर रुखसाना ताई साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक, हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
तुमची अशीच प्रगती व्हावी, तुम्ही असंच पुढे जावे अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
Thank you, thank you.
तर लय तुम्ही तर भारी, तुम्ही तर लय भारी गुड न्यूज दिली.
आभारी.
मी उगाच सहज कॉल केलता पण <chuckles>
<laughs> नाही, आज बर्थडे असतो माझा 15 मार्चला.
हां, हां. 15 मार्च.
हम्म.
मस्त सेलिब्रेट करचाल आता.
हा, आता घरी गेल्यावरती.
होय.
आज सुट्टी नव्हती ना मला, त्याच्यामुळे मग यावं लागलं. सुट्टी नाही मिळत, सारखी सारखी सुट्टी नाही मिळत.
मग ऐका की आम्ही तुमचं लय मोठं फॅन आहे. तुमचं कमीत कमी 2 दिवसातनं एक तर ब्लॉग चालला पाहिजे YouTubeवर.
हा, तुमचं म्हणणं बरोबर आहे. असे बरेच लोकांचे मला फोन येतात की एक तरी ब्लॉग 2 दिवसातला, म्हणजे आठवड्याला 3 तरी ब्लॉग टाकत जावा.
हां,
मला काय होतं माहिती आहे का, माझं ठिकाण म्हणजे ठिकाणी नसतं ना, मग एकाच ठिकाणी मग बोर होतं लोकांना बघायला पण, असं होतं.
हां,
आणि परत घरातलेच घरातले ब्लॉग टाकले की मग लोकांच्या कमेंट पण येतात की घरातलंच ब्लॉग टाकते सारखं, घरात किचनमधलंच बनवती, मग ते नको वाटतं मग, नाही का.
हां.
आणि मला बाहेर जायला वेळ नाही, हे मेन प्रॉब्लेम आहे.
आणि त्यातून समधी घरची जबाबदारी तुमच्यावर आहे.
हा ना, मम्मी पप्पांचं कसं, मम्मीचं आता वय आहे, पप्पांचं पण वय आहे, तरी पण करतात दोघं पण माझ्यासाठी.
घरचं हां.
हा, त्यांना गाडी घेऊन दिली, त्यांचं ते त्यांच्या गाडीच्या ह्याच्यात हे असतात, बिझी असतात.
सम
आणि माझी मी माझ्या कामात बिझी असते. आणि प्लस मला काय होतं, म्हणजे मला पण ब्लॉग बनवायला आवडतं. मला पण असं वाटतं की माझा ब्लॉग 3-4 दिवसात एकदा तरी माझा ब्लॉग जावा, पण जात नाही, तो तसा जात नाही माझा ब्लॉग.
हां. आता काय कामामुळे तुम्हाला जमत नाही.
हा, कामामुळे वेळ भेटत नाही. आणि वेळ भेटला संध्याकाळचा जर बनवला तरी घरातच बनवणार ना, काय म्हणजे वेगळं काय होऊ शकत नाही.
हां.
आणि मला वेळ भेटत नाही. असं रविवार एक मिळतो, त्या रविवारमध्ये झोपायचं, खायचं, प्यायचं का आराम करायचा का बाकीची आपली आठवड्याची कामं राहिलेली पेंडिंग ती करायची, तीच कळत नाही, का ब्लॉग बनवायचा. तरी पण त्यातनं त्यातनं थोडंफार चेंजेस होत राहतात, बदलत बनवत राहते ब्लॉग.
<chuckles> हां.
पण ह्या महिन्यात मी फक्त एकच ब्लॉग टाकला असेल.
हां, 1 2 पल्ले 2 फक्त.
2 का एक काय मला नाही माहिती, पण मला असं वाटतं की एक का दोनच फक्त टाकले, कारण वेळच भेटत नाहीये.
2. हां.
वेळ भेटला की मला पण म्हणजे ब्लॉग काढायची खूप इच्छा वाटते, पण वेळ भेटत नाही. आणि असं वाटतं की मग नुसतं YouTubeच्या जीवावर बसण्यापेक्षा मग ते नको वाटतं. मग YouTube आपलं फक्त एक साधन आपल्याला पुढे नेण्यासाठी, लोकांच्या नजरेत राहण्यासाठी, तुमच्या लोकांशी बोलण्यासाठी, तुम्ही लोकांनी एवढं सगळं प्रेम दिलंय मला, त्याच्यासाठी YouTube आपल्याला
हां, हां.
बरोबर आहे.
हम्म.
तर मॅडम तुमचा सर्वात जास्त आवडीचा पदार्थ कोणचा आहे?
असं म्हणजे कशात विचारताय? जेवणात, गोडमध्ये, कशामध्ये?
जेवण जेवण. जेवणामध्ये कुठला पण एखादा पदार्थ आवडीचा.
मला तर चिकन बिर्याणी जास्त आवडते. चिकन तंदूर बिर्याणी.
चिकन बिर्याणी तुम्हाला जास्त आवडते.
हां, हां, चिकन तंदुरी बिर्याणी ती छान लागते. चिकन बिर्याणी नाही, तंदुरी बिर्याणी.
काय करणार, मी जवळ असलो असतो तर तुम्हाला आजच्या वाढदिवसाच्या दिवशी पार्सल दिलं असतं, पण काय.
<laughs> चिकन तंदुरी बिर्याणी माझ्या सगळ्यात आवडता म्हणजे हे आणि चिकन तंदुरी ह्या दोन गोष्टी मला चिकनमध्ये आवडतात. मटण बोकडाचं मी खात नाही.
अन तुमचा आवडता रंग?
रंग काय, मी कुठलाही रंग वापरते. मला काय रंगाचा असं हे नाहीये डिपेंड की हाच कलर माझा आवडता आहे.
हां.
जास्तीत जास्त मला ब्लॅक कलर लय आवडतो.
हां, हां, हां.
हां, पण बाकीचं म्हणजे असं कुठलाही कलर चांगला दिसतो घेतला तरी. मग त्यामुळं कलरमध्ये एवढंही नाही आहे, डिफेक्ट नाही आहे. पण फ्रेश कलर जास्त आवडतात.
हां.
हां.
चालतंय मग आज तुमचा वाढदिवस आहे. तुम्हाला कामं पण भरपूर आहे ती.
हो ना.
बोलू आपण कधी.
कामच. हो हो सर.
का हं.
आणि माझं म्हणणं काय होतं, तुम्ही चांगला तुमचा ग्रीप घेतली तुम्ही ह्याच्यामध्ये प्रँक कॉलच्या, म्हणजे तुमचा जो कंटेन आहे त्यामध्ये असंच चालू राहू द्या, चांगलं त्यामध्ये पुढं जावा.
हां,
म्हणजे मला असं वाटतं की तुमच्यात अजून खूप काही करण्याची ही आहे, पण तुम्ही ब्लॉग बी करत जावा प्रँक कॉल सोबत, तुम्ही ब्लॉग पण टाकत जावा तुमचे स्वतःचे.
हां,
म्हणजे असं काही नाही की तुम्ही ते प्रँक कॉलचा कंटेन आहे तुमचा त्याच्यावर म्हणून तुम्ही ब्लॉग नाही टाकू शकत. टाका ना, तुमचं स्वतःचं टाका, दुसऱ्याचं काय गरज आहे. आपलं स्वतःच टाकू शकता ना की बाबा आज आज prank call नाही, पण आज मी एक असा व्हिडिओ बनवते मला स्वतःचा पर्सनली, बाबा मी इकडे आलोय, किंवा तुम्ही कुठेही जात असाल ना, तुम्हाला काही एरीवारी टायमिंग असेलच ना, असं बनवायचं.
हां.
काय अडचण आहे तुम्हाला? एक मी काय म्हणते त्याला नाही, मी म्हणते एक 10-15 हजारच व्ह्यूज येऊ द्या एका ब्लॉगला, बस की.
बरोबर आहे.
असे तुमचे prank call सोबत एक 2-3 2-3 जोडीला गेले, सगळ्यांचे त्या 4 ब्लॉगचे मिळून 1 लाख व्ह्यूज झाले तर त्याला जोडी हातभार होतोय ना प्रँक कॉलला.
हां, हां, हां.
असं करत जावा, चांगलं आहे उलटं. उलटं मलाच ब्लॉग काढायचे पण मलाच वेळ भेटत नाही माहिती आहे का. मला उलटं असं वाटतं की मी म्हणजे आठवड्यातनं 3-4 ब्लॉग तर माझे पडलेच पाहिजेत, पण वेळ नाही भेटत तो तेवढा.
आजकालचं धावपळीचं जीवन आहे, लय अवघड झालंय हो.
धावपळीच्या जीवनात एवढं आणि प्लस मी घरून येऊ अपडाऊन करते ना, त्याच्यामुळं पण वेळ मला जायला यायला अर्धा पाऊण तास लागतो.
हां,
असं होतं. त्याच्यामुळं माझा वेळ लय भरपूर जातो वेळ. संध्याकाळी सुटल्यानंतर पण जायला जायला वेळ लागतो. आता पण बघा, आता 6 वाजता सुट्टी होती आमची, 7:30 वाजेपर्यंत आम्ही शोरूमलाच असतो.
हां.
कारण कामच उरकत नाहीत, आपलीच कामं आपल्यालाच करायच्यात उद्या येऊन, त्यामुळं जाऊ पण वाटत नाही.
नाही, नाही. तुम्ही कसं आहे, ज्या गोष्टीत लक्ष दिलंय तिथं पॉप्युलररित्या काम करता हो एकदम डेंजरस.
हम्म.
हं. त्याच्यामुळं तुम्हाला अर्धवट काम सोडणं पण जमत नाही.
हां, म्हणूनच मग मग कसं होतं, उद्या आपण आलं की उद्या आपल्यालाच करायचं, म्हणून ते आजच केलेलं असं बरं पडतं एक अर्धा तास थांबून.
तुमचं माइंड पण एकदम फ्रेश आहे ना, हुशार असल्यामुळे तुम्हाला आळस नाही कसलाच.
हां ना, करावं केलं पाहिजे सर. आळस करून काय करायचं? आळस ते म्हणतात ना, आयुष्याचा शत्रू, काहीतरी जीवनाचा शत्रू असतो. तसं व्हायला नको आपल्याला.
<chuckles> बरोबर आहे की.
केलं पाहिजे. म्हणजे पहिलं नव्हतं होत बरं का, म्हणजे रानातली वगैरे कामं भरपूर केलेली पाहिजे.
हां.
पण त्याच्यानंतर असं बाहेरचं बाहेरचं जग नव्हतं बघितलं कसं आहे, काय आहे. कारण कधी जॉब केला नव्हता, काय नव्हता.
हां, हां, हां.
कारण माहीत नव्हतं किंवा म्हणजे हे नव्हतं मला बाहेरचं जग कसं आहे, ह्याचा एक्सपिरियन्स काहीच नव्हता.
हां, हां.
आणि ह्या 3 वर्षात भरपूर काही शिकायला मिळालं.
अहो, आता जसं-जसं प्रगती होईल, जसं-जसं माणूस घराच्या बाहेर पडेल, तसं माहिती होत जातेच की.
हां, बरोबर.
हं.
आणि ज्यावेळेस मला जॉब नव्हता त्यावेळेस मी 12 तास ड्युटी केली सिक्युरिटीची.
आणि पहिलं कसं होतं, लेडीज म्हणलं का चूल आणि मूलच फक्त त्यांच्याशी होतं.
हां, आता आता तसं नाही राहिलं हो. आता लेडीज पण बरोबरीनं काम करतात.
अ,
आमच्या शोरूमच्या लेडीज जेंट्सपेक्षा जास्त पैसे कमवतात.
बरोबर आहे की.
हां. कारण लेडीजमध्ये बी स्किल असते. फक्त त्यांना फक्त एक काय म्हणतात ना, प्राधान्य दिलं पाहिजे ती त्यांना करून दाखवण्यासाठी.
हां, हां.
हां, असं आहे.
त्यांना पॉवर दिली पाहिजे.
हां, आणि माझं शिक्षण नव्हतं. मला जॉबला पण लय प्रॉब्लेम येत होता शिक्षण नसल्यामुळे. कारण 12वी पासवरती एवढं चांगलं जॉब भेटत म्हणजे नाही भेटत.
हां.
पण मी आता म्हणजे माझं चालूच आहे शिक्षण. मी काही बंद नाही केलं. पण भेटतच नव्हतं. पण लकीली मला कसं म्हणतात ना, ते देवाची कृपा आपल्यावरती, तसा हा जॉब भेटला. ग्रॅज्युएशन पूर्ण नव्हतं तरी सुद्धा.
तरी भेटला.
हां, तरी भेटला. म्हणजे माझं नशीबच म्हणायचं शेवट. आणि भेटला आणि तिथं म्हणजे कसं आपला स्किल असेल तर 100% मिळणार तुम्हाला जॉब.
नाही, नाही. तुमचं कसं आहे टॅलेंट भरपूर आहे हो तुमच्याकडं.
हां, आणि त्याच्यामुळे जॉब मिळाला, पण ती संधी मी वाया घालवली नाही. परफॉर्मन्स पण तसाच आपला होता.
हं.
त्यामुळे चांगली प्रगती झाली ह्या सेक्टरमध्ये. आणि आता असं स्वतःलाच घरी असं परत कधी कधी असं वाटतं, म्हणजे आता खरं सांगते दादा तुम्हाला, की असं वाटतं की बाबा आता आपण YouTubeवरती चाललंय आपलं चांगलं, आपले ब्लॉग पण चांगले चालतात, तर मग YouTubeवर ब्लॉग बनवले कशाला म्हणजे काम करायचं नाही का.
हां. हं.
अशी बरेचसे लोक असे म्हणतात की कशाला मग कामावर जाते, नको जाऊ, तू जर तिथं 200-300 रुपयासाठी 400-500 रुपयासाठी दिवस काढते, त्यापेक्षा इथं तू ब्लॉग बनवला एक तर तुला दिवसाला 2-3 हजार रुपये पडतील, असं म्हणजे लोकांचे समज आहे.
हं. हां. हां. हां.
पण मी सांगते, मी काय म्हणते, मी एक महिनाभर राहिले, घरी राहिली, मी रोज मी काय कंटेंट येणार आहे तुम्हाला?
बरोबर. हां.
रोज तर नाही मी देऊ शकत कंटेंट.
हां.
2-3 दिवसात एक ब्लॉगच येणार ना माझा.
बरोबर आहे की.
हा, आणि मग मला बोरच होणार आहे की घरी बसून काय करणार आहे मी घरी बसून.
पण माझ्या मते तर जॉब केलेला लय भारी बघा.
हा, आणि मला करमत पण नाही घरी एकटीला, काय करणार आहे मी.
हं.
मम्मी असते घरी, मम्मीला घरातले कामं, ते जे म्हशी वगैरे आहेत घरी, त्यांचं तिचं चालतं आणि मग माझं काय काम आहे. मग त्यापेक्षा त्यांचं तिच्याकडं दोन म्हशी ती आणि मग घर आणि मम्मी. पप्पांना गाडी दिली, पप्पा गाडी आणि मी आता माझं काम आणि युट्यूब, असं आम्ही सेक्टर चालू झालंय सेक्शन.
नाही, तुमचं दैनंदिन जीवन मस्त आहे बरं का एकदम.
छान, एकदम मस्त चाललंय आणि खूप भारी भारी दिवस बघायला मिळाला. असले दिवस माझ्या आयुष्यात मी कधी नव्हतं बघितलं.
100% तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा तुम्ही इतकं प्रेमानं बोलताय राव, लय भारी वाटतंय. <chuckles>
Thank you so much. चांगलं राहावा, चांगलं जगा, चांगलं लोकांना संदेश द्या. तुमच्या prank call खरं संदेश गेलं पाहिजेत लोकांना, चांगलं संदेश पोचलं पाहिजे. तुम्ही prank call करा, prank call असेच क्वेश्चन विचारा की त्याच्यातून लोकांना काहीतरी मिळालं पाहिजे, शिकलं पाहिजे लोकांनी.
हां. हं. हां.
हम्म.
बरोबर आहे की.
हा.
करू आता तुमच्या आशीर्वादानं करू आपण पण चांगलं-चांगलं.
हा.
हं.
काय मदत लागली तरी पण फोन करत जावा, आपले आहेच, मी तुम्हाला मदत करत जाईल. मला पण भाऊ नाहीये, एक छोटा भावासारखं मदत करत जाईल.
मीच आता तुमचा छोटा भाऊ असं समजा.
हो हो हो, नक्की नक्की.
हां. चलतंय मग ताई साहेब ठेवू?
हो हो, घ्या काळजी. हो हो हो.
हं, चलतंय ठेवा. हां. तर मित्रांनो, आपण पण खूप मोठ्या क्रिएटर पोस्टवर पोहोचलोय बरं का. आणि रुखसानाताईची न माझी तर आता एकदम स्पेशल ओळख झालेली आहे. मी कधी पण कॉल करू द्या, त्या घेतात बरं का. त्यांना अजिबात घमंड नाही कॉल घेण्याचा, हे कलं ती कलं. आपुलकीनं बोलतात राव. त्यांचा आज वाढदिवस आहे. तर वाढदिवसाच्या दिवशी पण त्यांना भरपूर मेसेज, कमेंट, कॉल येत असतील शुभेच्छासाठी. तरी त्या कॉल वेटिंगला ठेवून माझ्याशी तब्बल 15-20 मिनिट बोलत होत्या. भारी वाटलं बरं का. हे समदराव त्यांच्याकडून शिकलं पाहिजे आणि आपुलकीनं कसं बोललं पाहिजे हे त्यांना परफेक्ट माहिती आहे. आणि त्यांचा स्वभाव पण खूपच छान आहे बरं का. तर असं होतं रुखसानाताई शेखचं दैनंदिन जीवन. आपण काही प्रश्न विचारलं, त्यांना उत्तर व्यवस्थितरित्या दिलेले आहे ते. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, रोजच्यासारखं लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.